नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यातील थोरलेवाडी पाटीजवळ ट्रक व मोटरसायकलची धडक, यामध्ये एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. सविस्तर असे की अहमदपूर तालुक्यातील थोरलेवाडी पाटीजवळ ट्रक व मोटरसायकलची जोराची धडक झाल्याने मोटरसायकलवरील विजय शेषराव सोमवंशी वय वर्ष पस्तीस यांचा जागीच मृत्यू झाला, तर अमर बाबूराव पुठेवाड राहणार नांदुरा बुद्रुक वय वर्ष बत्तीस हे गंभीर जखमी असून त्यांना अहमदपूर ग्रामीण रुग्णालयातून लातूरकडे हलविण्यात आले आहे. लातूरकडे लातूरकडून नांदेडकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई सत्तर अकरा तर मोटरसायकल क्रमांक एम एच चोवीस वाय एकोणऐंशी झिरो एक मोटरसायकल स्वार शिरूरकडे जात असताना समोरासमोर अपघात झाल्याची माहिती अपघातस्थळी नागरिकातून सांगण्यात आली आहे. विजय सोमवंशी हा नांदुरा खुर्दचा रहिवासी असून अमर पुट्टेवाड हा नांदुरा बुद्रुकचा रहिवासी आहे. घटनास्थळी अहमदपूर पोलीस स्टेशनचे प्रशिक्षणार्थी I P S Sagar Kharde, police निरीक्षक B D Bhusnur, P S I Shrimangale, police constable Shaikh Munde व अनेक कर्मचारी यावेळी घटनास्थळी उपस्थित होते. पुढील तपास अहमदपूर पोलीस करत आहे, अशी माहिती या ठिकाणी अहमदपूर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक बी डी भुसनूर यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.